नमस्कार. येत्या 27 तारखेला आणि 29 तारखेला दोन मैदाने होत आहेत. 27 तारखेला सोन्या 50-50 केसरी हे होत आहे, तर 29 तारखेला फलटण केसरी हे मैदान ओपनचे तसेच आदतचे सुद्धा होत आहे. परंतु येथे पाऊस पडण्याची शक्यता आहे की काय हा प्रश्न सर्वांच्याच मनात असतो. परंतु मित्रांनो, कालच्यापेक्षा आज थोडा पाऊस कमी झालेला आहे आणि अशा पावसामध्ये नक्कीच मैदाने होणार आहेत. तर मैदाने होतीलच, कारण काल जो काही पाऊस पडत होता तो अतिशय जोराचा पाऊस होता. त्या मानाने आज पाऊस कमी आहे आणि उद्या कदाचित याहूनसुद्धा पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. तर उद्या 27 तारखेला सोन्या 50-50 केसरी हे मैदान होत आहे. तर या मैदानावर गट पासला पारितोषिक देण्यात येणार आहे, तसेच बरीचशी सन्मानचिन्ह या मैदानावर देण्यात येणार आहेत. बक्षीस. तर एक नवीन अपडेट म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांचा हिरा बैल होता. तो बैल ओपनला आणि बिनजोडला सुद्धा धावत होता. त्या बैलाची विक्री झालेली आहे आणि या बैलाची खरेदी केलेली आहे शिवशंभू दूध डेअरी यांनी. तर एकूण आता रणजित सर निंबाळकर यांच्याकडे 3 बैल आहेत आणि त्यामध्ये साई, सर्जा आणि सुंदर. तर सुंदर कोर्टाच्या ताब्यामध्येच अजूनपर्यंत आहे, त्याची सुटका लवकरच होणार आहे. आणि आता सध्या मैदानावर साई, सर्जा हेच दोन बैल धावताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांच्या हिरा बैलाची विक्री झालेली आहे. नंतर पाहूया 29 तारखेला होणाऱ्या मैदानावरील काही संभवित पैरे. त्यामध्ये जो काही राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर बैल आहे, या बैलाची पैरा हा घरणिकीचा राजा याची चर्चा सर्वत्र चालू आहे. परंतु 100% हाच पैरा असणार का हे शक्य नाही, कारण कसे काही लोक अफवासुद्धा पसरवत असतात. नक्कीच मथुर आणि घरणिकीचा राजा हे धावतील का यामध्ये शंका आहे, परंतु सध्या तरी चर्चेमध्ये आहे. घरणिकीचा राजा हा लगातार 4-5 मैदानांवर एक नंबरमध्ये राहिल्यामुळे त्याची चर्चा ही असणारच आहे. तर संभाव्य चर्चेमध्ये असणारे पैरे आहेत ते म्हणजे महाकाल व गजाभाई यांचा पायरा सांगण्यात येत आहे. त्यानंतर टिटवी आणि आदत अर्जुन, अर्जुनसुद्धा हल्ली फॉर्ममध्ये आहे. टिटवी आणि अर्जुनचा पैरा सध्या चर्चेमध्ये आहे. त्यानंतर सिकंदर 8181 सचिन शेट यांचा आणि पिस्टन याची चर्चा आहे. मागील मैदानावर रायफल आणि पिस्टन हे धावले, तर आता सिकंदर आणि पिस्टन हे धावण्याची शक्यता वर्तवली जात आहे या 29 तारखेला. त्यानंतर स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि दोरली मुंबईचा हरण्या यांची चर्चा आहे. परंतु नक्की हेच धावणार का हा प्रश्न आहे, परंतु चर्चा तरी आहे. त्यानंतर देवाभाई व लारा यांची चर्चा आहे. तसेच रायफल 8181 आणि तेजा यांची आहे. तर त्यापुढे लखन आणि वादळची चर्चा आहे. बलमा आहे आणि तेजा यांची सुद्धा चर्चा आहे. पुढे तो आपणास सांगितलेलाच आहे राजा आणि मथुर यांचा पायरा. आणि शेवटला म्हणजे बकासूर आणि कॉकटेलची चर्चा आहे. बकासूर आणि कॉकटेल हे 29ला धावणार अशी सध्या चर्चा आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये 100% हे पैरे आपण खरे मानू शकत नाही, कारण चालता बोलता हे सांगितले जात आहेत पैरे. तर आपणास काय वाटते की हे पैरे हे नक्की हेच बैल असणार का, याच्यामध्ये बदल आपणास संभवतो? तर यामध्ये बदल तर संभवणारच आहे, परंतु 80% तरी हे पैरे असू शकतात. आपण एकदम ठामपणे सांगू शकत नाही, परंतु 80% हे पैरे असू शकतात. त्यामध्ये मथुर आणि घरणिकीचा राजा यांचा पैरा हा फिक्स सांगण्यात येत आहे. तर पाहूया 29 तारखेला काय होत आहे. 29 तारखेच्या ओपनच्या मैदानावर त्यानंतर आदतची सुद्धा मैदान येथे असणार आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन ऑन करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.